भारत माता की जय, भारत माता की जय.
पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर आपण चोख प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानमधले दहशतवाद्यांचे नऊ अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केले आणि या सगळ्या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं. सिंदूर हे नाव घेतल्यानंतर नेमक्या काय भावना येतात, महिलांकडून आपण जाणून घेणार आहोत. कोल्हापुरातील या सगळ्या महिला आहेत, करवीर निवासिनी अंबाबाईच्या प्रांगणामध्ये या सगळ्या महिला आहेत. अ, मला सांगा, अ, सिंदूर, operation sindoor म्हटल्यानंतर काय पहिली भावना येते?
पहिलं म्हणजे मोदी, पंतप्रधान मोदीजींचं अभिनंदन. परत ज्यांनी मशीन आता आपल्या अधिकाऱ्यांनी चालवलं त्यांचं पहिलं अभिनंदन दोघींचं. आणि सिंदूर अशी एक ताकद आहे की देवाला सुद्धा पूजा करताना पहिलं सिंदूर वापरतात आणि त्यानंतर सगळी सुरुवात करतात. आणि सौभाग्याचं म्हणजे लेणं सिंदूर जे लावायचं आहे ते अर्ध सिंदूर हे ताकद पुरुषातने आमचं असतं आणि पुरुषाचं जे सिंदूर गेलं की आमची निम्मी ताकद कमी होत्या. त्यामुळे सिंदूरला इतकं महत्व आहे की सौभाग्य हे सिंदूरमध्येच आहे. आणि सिंदूर हे मिशन नाव दिल्यामुळे आम्हाला इतका अभिमान आहे मोदीजींचा की आमची परत ताकद वाढली सगळ्या महिलांची. काय.
काय तुमच्या पहिल्या मनामध्ये काय भावना येतात ऑपरेशन सिंदूर हे नाव समोर आल्यानंतर?
सिंदूर हे ऑपरेशन करून मोदीजींनी खूप आपल्या जनतेला ताकद दिलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. कारण पहलगाममध्ये ज्या लेडीज होत्या, फिरायला गेलेले होते जे कपल, त्या लेडीजना त्यांनी टिकल्या काढायला लावल्या, कुंकू पुसायला लावलं आणि त्यांच्या नवऱ्यांना त्यांच्या डोळ्यासमोर मारलं. त्याच्यामुळं जे सिंदूर हे नाव दिलं ते परत त्या सगळ्या लेडीजना ताकद यावी, आपल्या जनतेला बळ मिळावं म्हणून सिंदूर हे नाव दिलेलं आहे. आणि सिंदूरशिवाय आपली ही भारतीय संस्कृती आहे ती संस्कृती प्रधान आहे. त्याच्यामुळे आपल्या भारतात सिंदूरला खूप महत्त्व आहे, कुंकूला खूप महत्त्व आहे.
अ, मला सांगा तुम्ही की ज्या महिलांनी हे सगळं ऑपरेशन केलं त्या देखील आपल्या दोन महिला होत्या, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
याचाच मोठा अभिमान आहे, कारण मोदीजींनी तेही फार म्हणजे अगदी अभिमानास्पद असं कार्य केलंय. कारण लेफ्टनंट कर कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोघींनीही हे ऑपरेशन अगदी छान म्हणजे ते एक्सप्लेन पण केलं, सक्सेसफुल करून दाखवलं आणि त्या सगळ्याचाच म्हणजे आपलं किती महिला प्रधान आहोत हेही त्यातून सिद्ध होतंय आणि त्याचा फार अभिमान आहे आम्हा सगळ्यांना.
अ, ही ज्यावेळी अ, पर्यटकांवरती हल्ला केला अ, त्यावेळी एक भावना सगळ्या देशभरामध्ये निर्माण झाली की अ, महिलांना बाजूला ठेवून पुरुषांना अ, हल्ला केला, त्यांना ठार केलं, तर यावरून सिंदूर नावानं बदला घेतला असं म्हणायचं?
परफेक्ट नाव आहे, ऍक्च्युली परफेक्ट नाव आहे, कारण खरोखरच बदला घेणं जरुरी होतं आणि ते सगळं का होतं कारण एका स्त्रीचं तिथं अभिमान पण होता, आदर होता, शक्ती होती आणि हे सगळं ह्या नावामध्येच अ, एकत्रित झाल्यासारखं वाटतंय. त्यामुळे हे परफेक्ट नाव आहे आणि परफेक्ट ऑपरेशन आहे.
ऑपरेशन सिंदूर हे म्हटल्यानंतर काय भावना मनात येतात?
सिंदूर हे सौभाग्याचं लेणं आहे. सिंदूर हे आपलं भारतीय संस्कृतीचं एक प्रधान आहे आणि सिंदूर हे एक बाय बायकांना सिंदूर एक ताकदवान एक सिंदूरचं प्रतिमा आहे.
तुम्ही काय सांगाल आजी, मला सांगा सिंदूरचं काय महत्व आहे आणि ऑपरेशन सिंदूर म्हटल्यानंतर काय येतं?
सिंदूर सिंदूर म्हणजे अतिशय पवित्र गोष्ट आहे. भारत मातेच्या सिंदूरला तुम्ही जेव्हा स्पर्श करता तेव्हा काय होऊ शकतं हे मोदीजींनी अप्रतिम याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि हे सक्सेसफुल झालेलं आहे. त्यामुळे सिंदूरचं महात्म्य काय आहे, भारत मातेच्या तुम्ही ह्याला सिंदूरला स्पर्श केलाय त्यामुळं तुम्हाला काय हे मिळू शकेल हे यातून ह्या ऑपरेशनमधून दाखवलं गेलेलं आहे.
भारत मातेच्या सिंदूरला जर तुम्ही हात लावला तर काय होऊ शकतं हे आपण दाखवू शकतो. काय सिंदूर, ऑपरेशन सिंदूर म्हटल्यानंतर काय भावना येतात मनात?
सिंदूर म्हण म्हणल्यानंतर बायकांना एक ताकद निर्माण होत्या आणि ही ताकद श- मोदीजींनी दाखवून दिली. भारत मा- म्हणजे भारताला स्त्रियांना जे म- कमीपणा लेखतात ती ताकद मोदीजींनी दाखवून दिलेली आहे आणि तिला न्याय दिलेला आहे. जेवढ्या स्त्रियांचं हे झालेलं आहे त्या स्त्रियांना न्याय मिळवून दिलेला आहे. सिंदूर हे नाव देऊन न्याय मिळवून दिलेला आहे.
एक प्रकारे सिंदूर नावान घेऊन बदला घेतला असं म्हणायचं.
हो, अ, सिंदूर ह्या नावामध्येच अशी ताकद आहे की ते दिल्यामुळं अ, जवळजवळ हे मिशन सक्सेस झालंय. आणि आम्ही दररोज नित्यपाठ म्हणतो देवीचं, त्याच्यामध्ये एक लाईन म्हणतो की आनंदे पूजियने अंबे अंबिके तुला अखंड सौभाग्य दे आम्हाला. हे आम्ही दररोज म्हणजे नित्य चालू झाल्यापासून म्हणतो. मग त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे की त्या स्त्रीचा सन्मान, त्या को- सिंदूरमुळे आपल्याला मान सन्मान सगळं मिळतं आणि त्या नावामुळं हे सक्सेस मिशन झाले.
धन्यवाद. तर आपण सगळे या ठिकाणी आलात आणि सिंदूर या नावामध्येच किती ताकद आहे ते या सगळ्या महिलांनी दाखवून दिलेले आहे. भारत मातेच्या सिंदूरला जर तुम्ही हात लावला तर तुमची काय परिस्थिती होते हे या ऑपरेशनमधून दाखवून दिलेलं आहे, अशा देखील भावना या सगळ्या महिलांनी व्यक्त केल्या आहेत. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.